मी अपक्ष उमेदवार श्रीकृष्ण उर्फ गोटू परचंडराव. मी माझा त्यावेळेस अर्ज काढण्यास येणार होतो, पण माझी तब्येत ठीक नव्हती, मी दवाखान्याच्या अडचणीत होतो. आणि माझा आज संदीप दादा प्रभाग क्रमांक नऊ चे ब चे उमेदवार संदीप दादा पांडुरंग नाना आदटराव यांना माझा जाहीर पाठिंबा देत आहे.
आणि माझ्या
आणि आणि माझ्या कुठल्याही माझ्या आमचे भाऊबंद असल्यामुळं आमच्या आमच्यात बसून समाजात, समाज मोठा आहे, मी मोठा नाही, त्या कारणाने मी माझा जाहीर पाठिंबा संदीप दादा पांडुरंग नाना आदटराव यांना देत आहे. आणि ता- आमचे समाजाचे नेते, आमचे कोळी समाज पुंडलिकराय देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष अं, प्रभाकर उर्फ बाबासाहेब तात्या आदटराव यांच्या मार्गदर्शनाखाली मी पाठिंबा देत आहे.
माझ्या चिन्हाच्या
आणि माझं माझा नजर चुकी, मी येऊ शकलो नसल्यामुळे माझा उमेदवारी अर्ज राहिला. माझं न चिन्ह बघता कमळ संदीप दादा पांडुरंग नाना आदटराव यांच्या चिन्हासमोरील कमळ बटन दाबा स- आणि मा- माझं कुणी तिन्ही कमळाई बटन दाबून आमच्या तिन्ही उमेदवाराला प्रचंड बहुमताने विजय करा आणि येणाऱ्या तीन तारखेला सेवा करण्याची संधी द्या.